गाईस नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. तर आज मी नाश्त्यासाठी बनवणार आहे मेथीचे पराठे. तर असे एकदम मऊ लुसलुशीत बनवणार आहे मेथीचे पराठे आणि ते कसे बनवणार आहे तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये बनवून दाखवेन. तर आता मी पे घेतलेली आहे मेथी. ते मेथी साफ करून धुवून तिला असं बारीक चिरून घेतलेली आहे आणि कांदा घेतलेले आहे, दोन छोटे कांदे बारीक कापून घेतलेले, मीठ, मिरची, लसूण, आलं हे सर्व घेतलेले आहे. आणि त्याचबरोबर घेतलेलं आहे हे हिंग घेतलेलं आहे आणि जिरं, सफेद तीळ, अजवाईन म्हणजे ओवा, मीठ, थोडंसं हळद आणि लाल तिखट मसाला. त्याचबरोबर घेतलेले आहे तेल आणि तूप, साजूक तूप आणि गहूचं पीठ. तर हे सर्व सामग्री मी घेतलेली आहे. तर आता मी बनवायला सुरुवात करते. पहिलं आलं, लसूण आणि मिरची वाटून घ्यायचं आहे. जाडं मोठं असं वाटून घ्यायचं, बारीक नाही वाटायचं, जाडं मोठं वाटायचं. ते पहिलं मी वाटून घेते. तर गाईस असं साधारण जाडं मोठं वाटून घेतलंय आलं, लसूण, मिरची. तर हे आता पिठामध्ये घालायचं आहे. आता त्यामध्ये घालायचं आहे बाकी जे मसाले घेतलेले ते हे सर्व घालायचे आहे पिठामध्ये. त्यानंतर घालायचं हिंग, हिंग पावडर. त्यानंतर घालायचे कांदा आणि मेथी. ते सर्व घालून पीठ मळून घ्यायचे. अगर तुम्हाला बेसन वापरायचं असेल तर बेसन वापरू शकता, पण मी काय बेसन घेतलेले नाही आहे. तर आता हे मी पीठ मळून घेते आणि पीठ थोडं कडक मळायचं आहे, जास्त मऊ मळायचं नाही आहे. तर थोडं थोडं पाणी घालून पीठ मळायचं आहे. हो, आता यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. हे जे मी वाटीमध्ये तेल घेतले ते आता घालायचं आहे. आता तेल घालून थोडंसं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आहे मळतेवेळी. पीठ मळून घेते पटापट. तर गाईस असं पीठ मी मळून घेतलेलं आहे, पाहू शकता. जास्त असं पातळ नाही, जास्त कडक नाही, मीडियम साईजचं मळून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं तेल घालते वरून, एक चमचा तेल घातलं आहे आणि तेल घालून थोडं पीठ मळून घेते. तसं मेथीचे पराठ्याचं पीठ मळून घ्यायचे गाईस. असं छानपैकी मुलांना टिफिनमध्ये पराठे बनवून द्यायचे. तसं पीठ मळून घेतले. आता त्याचे असे छोटे छोटे लोळे बनवून घ्यायचे पिठाचे. खूप छान टेस्टी बनतं मेथी पराठा. असे मी लोळे बनवून घेते.
तर गाईस मी असे लोळे बनवून घेतलेले आहेत पराठ्याचे. तर आता मी परा-, पटापट पराठे बनवून घेते. तर पराठ्याचा आकार कोणताही देऊ शकता, गोल आकार, त्रिकोणी किंवा चौरस, असं कोणताही आकार देऊ शकता. तर आता मी जे बनवत आहे त्रिकोणी आकारचे, त्याला मग थोडंसं तेल लावते आणि असं त्रिकोणी पराठे बनवून घेते. टिफिनसाठी द्यायचे असेल मुलांना तसं बनवून द्यायचं, मुलंसुद्धा खुशीने खातात, हौशीने खातात पराठे. तसं पटापट बनवून घेते. तसे छानपैकी पराठे बनवून घ्यायचे पटापट. मी आता बनवून घेते. तसे पराठे बनवले, आता ते शेकवायचे पटापट. तर आता दुसरा पराठा बनवायला घेते. तसे पराठे पटापट मी बनवून घेते. असं तेल लावलेलं आहे. आता याला थोडंसं तूप लावून घ्यायचंय. असं व्यवस्थित पराठे शेकून घ्यायचे. आता तुम्हाला मी सर्व पराठे झाल्यानंतर भेटते. असे हे सर्व पराठे बनवून झालेले आहेत. हे शेवटचा पराठा आहे. तर इथे असे पराठे मी बनवून झालेले आहेत, पाहू शकता. तर असं व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आहे पराठ्यांना आणि स्लो गॅसवरती शिजवायचं आहे, फास्ट गॅसवरती ठे-, शिजवायचं नाही आहे, नाहीतर पराठे आतून कच्चे राहतात. तर असं छानपैकी शिजवून घ्यायचे पराठे. आणि गाईस पराठे एकदम एकदम असे मऊ आणि लुसलुशीत बनलेले आहेत, पाहू शकता. असे एक हाताने तोडलं तरी तुटू शकतं. असं छानपैकी झालेले पराठे. तुम्ही पण तुमच्या घरी अशाच पद्धतीने बनवा. खूप छान टेस्टी पराठे बनतात मेथीचे. आणि मुलांना टिफिनसाठी असंच बनवून द्यायचं आहे, घरीसुद्धा खायला असंच बनवायचे आहेत. आणि दही, चटणी किंवा लोणचं आणि, अ, टोमॅटो सॉस हे वस्तूंबरोबर घेऊ शकता खायला. त्यापैकी कोणतीही वस्तू तुम्ही घेऊ शकता पराठ्याबरोबर खायला. तसं छानपैकी बनवायचे पराठे. तर गाईस असे छानपैकी पराठे झाले. आता याला हे सुद्धा झालेले आहे, काढून घेते याला. तसं छानपैकी झालेलं आहे. आता याला काढून घेऊया. गॅस बंद केलं आणि असे प्लेटमध्ये काढून घेतलं. तसं छानपैकी झालेले आहेत मेथीचे पराठे. तर गाईस असे छानपैकी झाले आहेत मेथीचे पराठे. आणि मी आता दही घेतलेले आहे मेथीच्या पराठ्यावर, अ, खाण्यासाठी. तुम्ही काही घेऊ शकता, लोणचं, चटणी, टोमॅटो सॉस किंवा दही, हे काही घेऊ शकता पराठ्यावर खायला. आणि असे छानपैकी झालेले आहेत. आणि गाईस तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मेथी पराठ्याची कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.